आला पंचमीचा सण नागोबाला पूजू चला, चला चला ग सयानो वारुळाला जाऊ चला, चला चला ग सयानो वारुळाला जाऊ चला. माहेरची आठवण करू संस्कृती जतन, औक्ष मिळो भाऊराया हेच मागू वरदान. औक्ष मिळो भाऊराया हेच मागू वरदान. संसाराचं ग हे ओझ थोडं ठेवूया ग बाजू, फेर धरू तालावर गाणी गाऊ खेळू नाचू. फेर धरू तालावर गाणी गाऊ खेळू नाचू. श्रावणाचा ग हा मास हिरवाईचा सागर, दूध लाह्या नागराया भरो सुखाची घागर. दूध लाह्या नागराया भरो सुखाची घागर. आला पंचमीचा सण नागोबाला पूजू चला, चला चला ग सयानो वारुळाला जाऊ चला. चला चला ग सयानो वारुळाला जाऊ चला. चला चला ग सयानो वारुळाला जाऊ चला.